नमस्कार, मी सावित्री आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, ज्या आयुर्वेदामध्ये ज्या गोष्टीला आपण औषध म्हणून मानतो त्या गोष्टीवर आपण बोलणार आहोत, ते म्हणजे हळद. हळद ही आपल्या बॉडीसाठी खूप महत्त्वाचं काम करते. हळदीमध्ये अँटी इन्फ्लेमेटरी तसेच अँटी फंगल आणि अँटीऑक्सिडंट असल्यामुळे आपल्या बॉडीसाठी रिकवर करण्याचं किंवा हील करण्याचं काम हळद करत असते. तर हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचा एक घटक असतो जो आपल्या बॉडीसाठी हील करण्याचं काम करतो, अँटीऑक्सिडंट म्हणून आपल्या बॉडीसाठी काम करतो. जेव्हा आपल्याला खोकला येतो किंवा सर्दी झालेली असते तेव्हा आपल्याला घरात हळद आणि मध दिला जातो. तर ते कशामुळे, तर त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट, अँटीव्हायरल प्रॉपर्टीज असतात. कर्क्युमिन नावाचं जे घटक असतो त्याच्यामुळं आपली बॉडी रिकवर होण्यासाठी मदत होते. त्यामुळं आपल्याला लहानपणी किंवा अजूनही आपण हळद आणि मध घेतो. तर हळदीमुळे कोणते फायदे होतात हे आज आपण पाहणार आहोत. तर पहिला फायदा म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. आपल्या बॉडीमध्ये जी आजारांशी लढण्याची जी पॉवर आहे, रोगप्रतिकारक शक्ती आहे, ती वाढण्यासाठी हळद खूप चांगला घटक आहे. जर आपण रोज झोपताना दुधामध्ये हळद टाकून जर पिलं तर आपल्याला खोकला, सर्दी, ताप यासारख्या गोष्टींचं जे येण्याची फ्रिक्वेन्सी असते ती कमी होते आणि त्याच्यासाठी आपल्याला फायदेशीर ठरतं. दुसरं म्हणजे जखमा भरून काढण्यासाठी हळदीचा उपयोग केला जातो आणि ते खूपच इफेक्टिव्ह आहे. कारण आपण लहानपणी आपण कधी पडलो तर आपली आई आपल्या जखमांना हळद लावायची, तेव्हा ते रिकवर व्हायचं. तिथं आपल्याला खूप दुखायचं पण ते नंतर फास्टली रिकवर व्हायचं. तर हळदीमध्ये अँटी इन्फ्लेमेटरी आणि प्रॉपर्टीज असल्यामुळं हळद जखमांना भरून काढण्यासाठी मदत करते. तसेच तिसरं म्हणजे पचनक्रिया सुधारते. हळदीमुळे पचनक्रिया सुधारण्यासाठी मदत होते. त्यामुळे आपण रोजच्या जेवणामध्ये हळदीचा वापर केलाच पाहिजे. पाचवा उपाय म्हणजे हळदीमुळे आपली स्किन ग्लो व्हायला लागते. हळदीमध्ये आपली स्किन ग्लो करण्याचे जे घटक असतात त्याच्यामुळं आपली स्किन ग्लो करायला लागते. डायजेशन चांगलं होतं, त्यामुळे स्किन आपली ग्लो करायला लागते. आपण हळदीचा वापर करून हळद आणि बेसन मिक्स करून आपल्या चेहऱ्यावर जर लावलं तर टॅनिंग दूर व्हायला मदत होते आणि चेहरा आपला क्लीन होतो आणि ॲक्ने, पिंपल्स वगैरे अशा गोष्टी येत नाहीत. आपल्याला जर सांधेदुखी किंवा हाडे दुखत असतील तरी हळद आपल्या बॉडीसाठी चांगलं काम करते आणि त्या वेदना कमी करण्याचं काम करते. पेनकिलर, हळदीला पेनकिलर असं म्हटलं जातं. एका संशोधनामध्ये असं म्हटलं जातं की हळद ही पेनकिलरसारखी काम करते.
तर हे झाले हळदीचे फायदे, पण त्याच्यामुळं नुकसान आहे. जर तुम्ही अतिप्रमाणात खाल्ली तर त्याचे नुकसानही होऊ शकतं. त्यामुळे तुम्ही कोणते प्रिकॉशन्स घेतले पाहिजेत हे आता आपण पाहणार आहोत. तर पहिलं म्हणजे तुम्ही जास्त प्रमाणात रोज हळद नाही घ्यायची आहे. 1 टेबलस्पून ठीक आहे, तेवढी तुम्ही रोजच्या जेवणात आहारात घेतलीत किंवा गरम पाण्यातून घेतली, मधाबरोबर घेतली, दुधातून घेतली तर चालतं, पण त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही घ्यायची नाही आहे. तसेच जर प्रेग्नंट लेडीज आहेत तर त्यांनी अतिप्रमाणात नाही घ्यायची. तुम्ही रक्त पातळ होण्याची औषधं वगैरे घेत असाल तर तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने हळद घ्यायची. हळद बॅलन्समध्ये यूज करा आणि तुमची स्किन ग्लो करा, हेल्दी राहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.